मराठी जोक्स. विनोद बघा आणि खूप हसा. एस टी स्टँडवर मुलगी बस चालकाला एकदम स्टाईलमध्ये विचारते. मुलगी, का ओ, हे डबडं केव्हा हलणार इथून? बस चालक, कचरा भरला की लगेच मॅडम. मुलगा लग्नासाठी मुलगी पाहायला जातो. मुलगा, मला काटकसर करणारी मुलगी हवी. मुलगी, हो, मी बर्बन बिस्किटावरची साखर चहासाठी वापरते. चिंगी, आपल्या लग्नानंतर मी तुझी सगळं दुःख शेअर करीन. चंगू, अगं पण मला कोणतंच दुःख नाहीये ना. चिंगी, अरे पण मी लग्नानंतरचं म्हणतेय ना. गुरुजी, बरं सांगा मुलांनो, त्याने कपडे धुतली आणि त्याला कपडे धुवावे लागले या दोन वाक्यामध्ये काय फरक आहे? झंप्या, गुरुजी, पहिल्या वाक्यावरून आपल्याला हे कळतं की ती व्यक्ती अविवाहित आहे. दुसऱ्या वाक्यावरून असं वाटतंय की त्याचं लग्न झालेलं असणार. फोनची रिंग वाजते. हॅलो, तुमचा फ्रीज चालतोय ना? झंप्या, हो चालतोय, पण आपण कोण? फोन करणारा. अहो मग त्याला पकडा, नाहीतर तो पळून जाईल हो. पुन्हा थोड्या वेळानं फोन वाजतो. हॅलो, फ्रीज आहे का? झंप्या रागाने, नाही हो. फोन करणारा, मी बोललो होतो ना तुम्हाला, पकडून ठेवा नाहीतर पळून जाईल. प्रियकर, मला कळत नाही तुझ्या घरचे आपल्या लग्नाला एवढ्या लवकर कसे तयार झाले? प्रेयसी, त्यांनी मला विचारलं पोरगं काय करतंय, मी बोललो पोटात लाथा मारतंय. लेटेस्ट पुणेरी किस्सा. जोशी, मी इथले टॉयलेट वापरू का? नेने, हो, पण पैसे पडतील. जोशी, नाही पडणार, बसताना काळजी घेईन. बायकांना सर्वात जास्त रिस्पेक्ट तिच्या कपाटातील साड्या देतात. कपाट उघडलं की सरळ पायावर पडतात. बंड्या, बाबा मला गाडी घेऊन द्या. वडील, देवाने दोन पाय कशाला दिलेत? बंड्या, एक किक मारायला अन एक गिअर बदलायला. लई हाणला. एकदा एक मुलगी खूप घाईघाईने कुठेतरी चालली असते. एक माणूस तिला विचारतो, ए पोरी, तुझं नाव काय आणि तू कुठे चालली आहेस इतक्या घाईने? त्या मुलीला इतकी घाई असते की ती या दोन्ही प्रश्नांची उत्तरं एक शब्दात देते. तो शब्द कोणता? उत्तर शीला. गृहस्थ, काय रे, तुझी आई कशी आहे? मुलगी, बरी आहे. गृहस्थ, बहीण कशी आहे? मुलगा, बरी आहे. गृहस्थ, अच्छा, मग बाबा तर बरेच असतील? मुलगा, नाही, बाबा एकच. बाबा, काल रात्री कुठे होतास? मुलगा, मित्राच्या रूमवर ग्रुप स्टडी करत होतो. बाबा, रात्रीची उतरली नाही तुझी बेटा. मुलगा, काय? बाबा, तुला नोकरी लागून चार वर्षे झाली बेवड्या.
एकदा पप्या, गण गण्या आणि निल्या जंगलात फिरायला जातात. जंगलात अचानक त्यांना आदिवासी पकडतात. आदिवासींचा राजा त्यांना म्हणतो, तिघांनीही कुठली दहा फळे आणा. पप्या पहिल्यांदा दहा संत्री घेऊन येतो. राजा म्हणतो, आता सगळी संत्री एकाच वेळी तोंडात घाल. पाच सहा जातात, नंतर जात नाही. मग पप्याची मुंडी उडवली जाते. मग येतो गण्या दहा अंजीर घेऊन. परत राजा म्हणतो, तुला सगळी अंजीर एकाच वेळी तोंडात घालावी लागतील. गण्याने नऊच जातात, दहावे जाणार असते आणि अचानक गण्या हसतो आणि अंजीर खाली पडते. मग त्याची मुंडी उडवली जाते. नंतर पप्या आणि गण्या दोघे स्वर्गात भेटतात. पप्या गण्याला म्हणतो, तुझ्या तोंडात नऊ अंजीर गेले होते, दहावे जाताना तू हसला नसतास तर वाचला असतास ना. त्यावर गण्या म्हणतो, अरे काय करू, तो निल्या समोरून दहा फणस घेऊन येत होता. एक संख्या मनात धरा, तिच्यात तीन मिळवा. आता आलेल्या संख्येची दुप्पट करा, त्यातून सात वजा करा. आलेली संख्या एका कागदावर लिहा आणि आता त्या कागदाचे विमान उडवा. प्रिय पुणेकरांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, लाल सिग्नल त्या गाडी लाल सिग्नलला गाडी थोडी थोडी पुढे घेतल्याने सिग्नल हिरवा होत नाही. एक मुंबईकर. प्रियकर मुंबईकरांनो, आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, प्लॅटफॉर्मवर सारखं वाकून बघितल्याने टे ट्रेन लवकर येत नाही. एक पुणेकर. नातू, हॅलो आजी, इंद्रजित बोलतो. आजी, कोण बोलतंय नीट ऐकू येईना. नातू, इंज इंद्रजित बोलतोय म्हटलं. आजी, इंग्रजीत नको रे बाबा, मराठीतच बोल. एके ठिकाणी एके एका खटारा गाडीची विक्री चालू असते. लोक जोरजोरात बोली लावत असतात, दहा लाख, बारा लाख, पंधरा लाख. गोलू हे ऐकून अचंबित होतो आणि विचारतो, या खटारा गाडीचे एवढे पैसे का? विक्रेता, अहो या गाडीचे आत्तापर्यंत कमीत कमी दहा अपघात झाले आहेत आणि प्रत्येक वेळी नेमकी बायकोच अपघातात मृत्यू होतो. गोलू, वीस लाख. मुलगी आयुष्यातून गेल्यानंतर माणूस खूप यशस्वी होतो हे आज विराट कोहलीने दाखवून दिले. म्हणून म्हणतो मित्रांनो, मुलीचा नाद सोडा आणि करिअरवर ध्यान द्या. न्यूटनच्या बायकोचा उखाणा आईला पाहून. खुदकन खुदखुदू हसलं. आईला पाहून बाळ खुदूखुदू हसलं. डोक्यावर पडलं सफरचंद तर खायचं सोडून येडं शोधत शोध लावत बसलं. पंचेचाळीस वर्षाचा सलमान खान मुलगी बघायला जातो. त्याला पाहून मुलीची आई बेशुद्ध पडते. शुद्धीवर आल्यावर बेशुद्ध होण्याचं कारण विचारलं तर म्हणाली, अगं वीस वर्षापूर्वी हा मला पण बघायला आला होता. गंप्या एका मुलीला मिनी स्कर्टमध्ये पाहतो आणि विचारतो, तुला आई ओरडत नाही का? ती मुलगी, हो आजच ओरडली तिचा ड्रेस घातला म्हणून. पत्नी, तू तुझ्या मित्रांना असं का सांगितलंस की मी खूप चांगला स्वयंपाक करते? पत्नी, तुझ्याशी लग्न करण्याचं काहीतरी कारण त्यांना सांगायला हवं होतं ना.
मराठी मुलगा त्याच्या प्रेयसीला you are so hot baby. प्रेयसी त्याच्या कानाखाली वाजवते आणि बोलते, साल्या एकशे चार डिग्री ताप आहे मला आणि तुला आशिकी सुचते. एका बाईने येणाऱ्या बसला थांबवले. ड्रायव्हर, कुठे जाणार? बाई, कुठे नाही, पोरगा रडतोय, जरा पोमपोम वाजवून दाखवा की. संता आणि त्याची बायको बसमधून प्रवास करत होते. बायको, अहो बघा ना, मागचा माणूस माझ्या ब्लाऊजमध्ये हात घालतोय. संता, घालू दे गं, पैसे तर माझ्या खिशात आहेत. सून सासूला म्हणाली, तुम्ही दागिने घालू नका, सगळे दागिने मला देऊन टाका. सासू म्हणाली, अगं पण मी काय घालू? सून म्हणाली, तुम्ही सूर्यनमस्कार घाला, उत्तम आरोग्य हाच खरा दागिना. मुलगी, तुला माझी आठवण येते, तू काय करते करतोस? मुलगी, मी तुझ्या आवडीचे चाक चॉकलेट खातो. आणि तू काय खातेस? मुलगी, मी माणिकचंदच्या दोन पुड्या खाते. पृथ्वी म्हणाली चंद्राला, मी तुझ्यावर प्रेम करते. पृथ्वी म्हणाली चंद्राला, मी तुझ्यावर प्रेम करते. चंद्र म्हणाला, मग कशाला मारायला सु मरायला सूर्याभोवती फिरते. मास्तर, काय रे पप्या, गण्या आज उशीर का झाला तुम्हाला? गण्या, गुरुजी काल रात्री स्वप्नात मी अमेरिकेला गेलेलो, तिथून यायला उशीर झाला. मास्तर, आणि पप्या तुला का रे उशीर झाला? पप्या, गुरुजी मी गण्याला आणायला एअरपोर्टवर गेलेलो, खूप धुतले राव मास्तरने. लग्नात कुवारे आणि अंत्ययात्रेत म्हातारे सर्वात जास्त का जातात? कारण दोघांना एकाच गोष्टीची चिंता असते, मी नाही जाणार तर माझ्यावेळी कोण येणार? बायकोत आणि सूर्यात काय साम्य आहे? कितीही प्रयत्न केला तरी आपण दोघांकडे रागाने एकटक पाहू शकत नाही.